विधानसभेला उद्धव ठाकरेंचे मुंबईत मोजून दहा आमदार निवडून आलेत. विधानसभा उमेदवारांच्या निकालांवर लक्ष टाकल्यावर एक गोष्ट लक्षात येईल की काहींचा पराभव हा काही हजार मतांनी झाला तर काही ठिकाणी निसटता विजय मिळालाय. काही जागांवर Shivsena विरुद्ध उबाठा अशी थेट लढत झाली. ही लढाई आव्हानात्मक होती. निकालांनंतर झालेल्या मंथन बैठकांमध्ये आता महापालिकेतील विजयाची गणितं मांडण्यात आली आहेत. Uddhav Thackeray जे स्वतः Maharashtra चे मुख्यमंत्री राहिलेत ते स्वतः मुंबईतील प्रत्येक वॉर्डात जातीनं लक्ष घालत आहेत. यावेळी Uddhav Thackeray कुठल्याही मित्रपक्षांना सोबत घेण्याच्या मानसिकतेमध्ये दिसत नाहीयेत. नेमकी रणनीती कशी आखली जाते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. नुकत्याच राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालाय. तर या निवडणुकीतून महाविकास आघाडीतून लढवलेल्या शहाण्णव जागांपैकी केवळ वीस ठिकाणीच Uddhav Thackeray गटाला विजय मिळालाय. हे निकाल पाहता आता Uddhav Thackeray यांनी मुंबई महानगरपालिकेसाठी सूक्ष्म नियोजन करण्यास सुरुवात केल्याचे संकेत निवडणूक निकालांनंतर तत्काळ बोलवलेल्या मुंबईतील माजी नगरसेवकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीतून दिसून येत आहेत. मुंबईतील सत्ता ठाकरे गटासाठी महत्त्वाची आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं शिवसेनेच्या मशालीकडे वळलीच नाहीत, अशा तक्रारी आमदारांनी ठाकरे यांच्याकडे केल्या आहेत. काँग्रेस आणि शरद पवारांच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या उमेदवारांना सहकार्य केलंच नाही, अशा तक्रारी देखील आमदारांनी ठाकरेंकडे व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवाव्यात अशी मागणी ठाकरे गटाचे आमदार करत आहेत. अशा वेळी ठाकरे महापालिका स्वबळावर लढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशातच मुंबईत तर ठाकरेंसमोर भाजप आणि शिंदे सेनेचं तगडं आव्हान असेल. विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाची कामगिरी बघूयात. विधानसभा निवडणुकात ठाकरे गटाच्या निवडून आलेल्या एकूण आमदारांपैकी पन्नास टक्के म्हणजेच दहा आमदार हे मुंबई आणि उपनगरातील आहेत. विशेष म्हणजे Uddhav Thackeray यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे देखील वरळीतून केवळ आठ हजार मतांनी निवडून आलेत. तर इतर नऊ आमदार देखील पराभवाच्या छायेत असताना निवडून येताना विजय मिळवताना त्यांची दमछाकच झालेली आहे. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हे आमदार अटीतटीचा सामना करत होते. भाजपचे मुंबईत एकूण छत्तीस पैकी पंधरा आमदार आहेत, तर मित्रपक्ष असलेल्या eknath shinde यांचे सहा, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सना मलिक या एकमेव विधानसभा सदस्य आहेत. त्यामुळे मुंबईत विधानसभेत महायुतीचे सध्या वर्चस्व आहे. शहरात सहा जागा जिंकत ठाकरे गटानं तर उपनगरांमध्ये भाजपनं बाजी मारली आहे. ही सर्व आकडेवारी पाहता ठाकरे गटाला स्वबळावर जाणं देखील सोपं नाही.
Uddhav Thackeray यांना मुंबईतील मराठी मतदारांची सहानुभूती असली तरी भावनिक आणि सहानुभूतीचा हा टक्का दिवसेंदिवस कमी होतोय. अशातच विधानसभा निवडणुकात विशिष्ट समुदायांच्या मतांसाठी केलेलं लांगुल चालन, मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मुंबईतील मेट्रो प्रकल्पांच्या मार्गात तयार केलेले अडथळे या सर्वांचा प्रभाव एकूणच मतदारांवर पडलेला दिसून येतोय. त्यामुळेच की काय दारुण झालेल्या पराभवानंतर आता ठाकरे पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे वळताना दिसतायत. अशातच वरळीतील कोस्टल रोड प्रकल्पात साद घालणाऱ्या कोळी बांधवांकडे देखील ठाकरे पितापुत्रांनी केलेला कानाडोळा, आरे कारशेडच्या मुद्द्यावरून मुंबईकरांना प्रतीक्षा करावा लागलेला मेट्रो तीन प्रकल्प, कोरोना काळात क्वारंटाईन सेंटरमध्ये झालेले घोटाळे हे सर्व एकंदरीतच ठाकरे सेनेवर भारी पडणार आहे. काही पराभूत उमेदवारांच्या मार्जिनपेक्षा जास्त मतं नोटाला मिळालेली होती. ही मतं आणि या मतांची गोळाबेरीज आता मिनी विधानसभा म्हटल्या जाणाऱ्या मुंबई महापालिकेत कशी साधता येईल यासाठी Uddhav Thackeray आणि त्यांचे नेते आखणी करताना दिसतायत. निवडणुकांच्या निकालांनंतर दोन्ही शिवसेनेत झालेला कार्यकर्ता आणि स्थानिक पातळीवरचा कलह लक्षात घेता एकनाथ शिंदेंना मात देण्यासाठी उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक वॉर्डाचा रिपोर्ट उद्धव ठाकरेंना सादर केल्याचं कळतंय. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे काही जागांवर Shivsena विरुद्ध उबाठा अशी थेट लढत होती. ही लढाई अटीतटीची होती. यामुळे दोन्ही पक्ष कार्यकर्त्यांमध्ये कलह निर्माण झाला. जर विजयाची शक्यता दिसली नाही तर अनेक तगडे उमेदवार पक्षांतर देखील करू शकतात. त्यामुळे निवडणूक पूर्व पक्षांतर रोखण्याचं आव्हान देखील उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. या उलट महायुती सरकारनं केवळ अडीच वर्षांच्या काळात मराठी माणसांना हक्काचा निवारा असणारा वरळी बीडीडी चाळ प्रकल्प उभा करून दाखवला. मुंबई कोस्टल रोडचं काम पूर्ण करून हा मुंबईकरांच्या सेवेत दाखलही झाला. आरेतील कारशेडच्या कामामुळे मुंबई मेट्रो तीनचं रखडलेलं काम पहिल्याच दिवशी शपथविधी होताच Devendra Fadnavis यांनी निर्देश देत सुरू केलं. आज या मार्गिकेचा पहिला टप्पा सुरू झालाय. संपूर्ण देशात मुंबईची मान उंचावणारा अटल सेतू केवळ अडीच वर्षात पूर्ण करून मुंबईकरांचा प्रवासाचा वेग वाढलाय. मुंबईतील सर्व प्रवेशद्वारांवरील टोल नाक्यांवर टोल माफी देत मुंबईची प्रवेशद्वारं टोल फ्री झाली आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पाला गती देण्यात येते. यासोबतच मुंबईतील जुन्या चाळी आणि इमारतींच्या पुनर्विकासाचं धोरण आखून महायुती सरकारनं या प्रकल्पांना गती देण्याचं नियोजन केलंय. याला मुंबई बँकेच्या माध्यमातून आर्थिक पाठबळ देखील मिळालंय. यासोबतच राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण सारख्या योजना राबवण्यात येत आहेत. त्यामुळे आगामी निवडणूक भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी महायुती ठाकरेंसमोर आव्हान निर्माण करणार यात शंकाच नाही.
हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महानगरपालिकेत ठाकरेंसमोर नेमकी कोणकोणती आव्हानं असणार आहेत ही देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot MahaMTB dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.